नमस्कार, Chitra Katkar Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते. आज आपण sukha jawla बनवूया. चला आता वेळ न घालवता साहित्य बघूया. इथे मी एक वाटी sukha jawla घेतलाय. हा jawla पन्नास ग्रॅम आहे आणि त्याच्यासाठी मी दोन मोठे कांदे घेतलेत, दोन मोठे टोमॅटो घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, चार कोकम घेतलेत. इथे लसूण आणि आलं एक चमचा बारीक ठेसून घेतले आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले. चला आता आपण कृतीकडे वळूया. इथे हा jawla पाण्यामध्ये पाच मिनिटं भिजत ठेवूया. इथे हा jawla पाच मिनिटं पाण्यामध्ये ठेवल्याने याच्यामधली माती असते ती खाली तळाला बसते आणि वरून हा jawla चांगला धुवून घेता येतो. इथे मी दोन पळी तेल घालते. हे तेल सहा चमचे आहे. जवळ्याला तेल थोडं जास्तच लागतं. इथे मोठे कांदे दोन बारीक चिरून घेतले. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात त्या टाकूया. फोडणीसाठी मिरची आधी तेलात टाकू नका, नाहीतर मिरचीचा बी उडण्याची शक्यता असते. एक चमचा आळं लसूण ठेसून घेतलेलं ते टाकूया. हे सर्व दोन मिनिटं परतवून घेऊया. इथे हा jawla पाण्यातून छान नितळून घेऊया. पाणी सर्व काढून घेऊया. इथे मी मीडियम गॅसवरती कांदा छान परतवून घेतलाय. कांदा आता इथे गोल्डन झालेला आहे. इथे लाल तिखट एक चमचा टाकते, पाव चमचा हळद टाकते. हे आता एक मिनिट परतवून घेते. तुम्ही तिखट किती खाता त्या प्रमाणात लाल तिखट टाका, कारण आपण मिरची पण टाकले. इथे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले ते टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर फोडणीत टाकल्याने कोथिंबीरीचा स्वाद छान येतो. इथे चार कोकम घेतलेत ते तुकडे करून टाकते.
कोकमाऐवजी तुम्ही आंबोशी पण टाकू शकता. आंबोशी कशी बनवायची त्याची रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तुम्ही बघू शकता.
इथे jawla धुवून घेतलेला तो टाकते. विकत घेताना jawla सफेदच घ्या. लाल jawla असेल तर तो बरेच दिवसाचा असतो आणि तो खायला वशाट लागतो. चवी प्रमाणात मीठ टाकते. मीठ टाकताना मी कमीच टाकते कारण jawla खारट असतो. तुम्ही नंतर टेस्ट करून परत टाकू शकता.
इथे आपण आता याच्यावरती ताट ठेवूया आणि हा jawla वाफेला ठेवूया. ताटावरती थोडं पाणी ठेवूया आणि मंद गॅस करून दहा मिनिटं शिजत ठेवूया. इथे पाच मिनिटं झालेली आहेत. ताटावरच्या पाण्याला छान वाफ आले. jawla उघडून बघूया. मंद गॅसवरती असल्यामुळे थोडंसं पाणी सुटलंय. आणखी पाच मिनिटं शिजवून घेऊया. ताटावरती पाणी गरम झालेलं त्याच्यातलं दोन चमचे पाणी सोडते. हा jawla आणखी पाच मिनिटं शिजवून घेऊया. इथे jawla झालाय काय बघूया. इथे पाणी टाकून jawla शिजवल्यामुळे jawla छान सॉफ्ट शिजलाय. इथे गॅसची फ्लेम मोठी करून दोन मिनिटं jawla छान परतवून घेऊया. jawla परतवल्यामुळे ड्राय होतो आणि तो चवीला छान लागतो. इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपला jawla तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया.
झणझणीत असा jawla तयार आहे. हा jawla तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा ती कशी झाली आहे. आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.